महत्वाची आणि मोठी बातमी ती म्हणजे रखडलेल्या 24-25 वर्षातील पोलीस भरतीचा मार्ग आता मोकळा झालाय. उद्या मुंबईत पोलीस भरतीच्या पूर्वतयारीसाठी बैठक घेण्यात येते. अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण आणि खास पथकं सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी ही महत्वाची बातमी ती म्हणजे ज्या रखडलेल्या 24 ते 25 वर्षातील पोलीस भरतीचा आता मार्ग मोकळा होतोय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच पाहायचं झालं तर कोरोनाच्या नंतर खरं तर पोलीस भरतीची जी प्रक्रिया आहे ती रखडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. 2022-23, त्यानंतर 23-24 आणि आता 24-25 अशी ही जी पोलीस भरतीची प्रक्रिया आहे ही याला वेळ लागत असल्याने पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये, उमेदवारांमध्ये टेन्शनचं वातावरण होतं, कारण वय निघून गेल्यानंतर पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे ती देता येत नाही. त्या मात्र आता 2024-25 वर्षाची पोलीस भरतीचा जो मार्ग आहे तो मोकळा होताना आपल्याला पाहायला मिळतो. उद्या खरं तर मुंबईत पोलीस भरती 2024-25च्या पूर्वतयारीसाठी एक महत्वाची बैठक जी आहे ती बोलावण्यात आलेली आहे आणि अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षक व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 11 वाजता ही बैठक जी आहे ही पार पडणार आहे. आणि या बैठकीसाठी मुंबई पोलीस आयुक्त असतील, ठाणे शहर पोलीस आयुक्त, पुणे शहर पोलीस आयुक्त, नागपूर, नवी मुंबई, मीरा भाईंदर, पिंपरी चिंचवड, नाशिक शहर, संभाजीनगर शहर, अमरावती शहर, सोलापूर शहर आणि लोहमार्ग पोलीस असे आयुक्त जे आहेत हे व्हीसीद्वारे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
ठीक, धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.